नमस्कार, मी कुमारी जुई अजय देशमुख. उमलत्या कळ्या आयोजित मराठी स्वरचित काव्यवाचन या स्पर्धेअंतर्गत आज मी आपणा सर्वांसमोर माझी एक स्वरचित कविता सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे यश आणि अपयश. यशाच्या प्राप्तीसाठी थांबवा आता रडणे, यशाच्या प्राप्तीसाठी थांबवा आता रडणे, अपयशाच्या वाटेवरती थांबवा आता कण्हणे. यशासाठी दिव्यासारखे सदैव जळणे, यशासाठी दिव्यासारखे सदैव जळणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. येतील संकटे अफाट, येईल अडचणींची लाट, येतील संकटे अफाट, येईल अडचणींची लाट, तरीही माघार न घेणे, तरीही माघार न घेणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. इथे आहेत चांगल्यावर जळणारी माणसे, इथे आहेत चांगल्यावर जळणारी माणसे, आणि इथेच आहेत संकट समयी पाठीशी खंबीरपणे उभी राहणारीही माणसे. तरीही त्यांच्याकडून चांगले वाईट धडे घेत घेत जगणे, तरीही त्यांच्याकडून चांगले वाईट धडे घेत घेत जगणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. इथे आहे कुणी न सुखी, इथे आहे कुणी न सुखी, इथे आहेत सर्वच दुःखी. या दुःखावर मात करण्यास आशेचा किरण न मावळणे, या दुःखावर मात करण्यास आशेचा किरण न मावळणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. ध्येय निश्चित करून त्यास द्या चिकाटीची साथ, ध्येय निश्चित करून त्यास द्या चिकाटीची साथ, स्वतःवर विश्वास ठेवून धरा कष्टाची वाट. मग बघा यशप्राप्ती न टळणे, मग बघा यशप्राप्ती न टळणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. मनसोक्त जगा, येथे आहे भव्य निसर्ग, मनसोक्त जगा, येथे आहे भव्य निसर्ग, शिकत रहा, येथे आहेत प्रगतीचे मार्ग. एकदा विराम लागल्यानंतर हे आयुष्य पुन्हा न मिळणे, एकदा विराम लागल्यानंतर हे आयुष्य पुन्हा न मिळणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे, कारण यश आणि अपयश ही आहेत आयुष्याची वळणे. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.